जय जय रघुवीर समर्थ. ती श्री दासबोध ग्रंथ समास सातवा सत्वगुण लक्षण नाम. श्रीराम समर्थ. मागा बोलिले तमोगुण जो दुःखदायक दारुण, आता ऐकाय सत्वगुण परमदुर्लभ. आता जो भजनाचा आधार, जो योगी याचा थार, जो निरसे संसार दुःखमूळ जो, जेने होय उत्तम गती मार्ग फुटे भगवंती, जेने पाविजे मुक्ती संयोजता ते, जो भक्ताचा कोवसा, जो निवारणीचा भरवसा, मोक्षलक्ष्मीचा दशा जो सत्वगुण, जो परमार्थाचे मंडन, जो महंताचे भूषण, रजतमाचे ते निदर्शन जयाचे नी, जो परमसुखकारी, जो आनंदाच्या लहरी, देऊन या निवारी जन्ममृत्यू, जो अज्ञानाचा सेवट, जो पुण्याचे मूळपीठ, जयेचे नि सापडे वाट परलोकाची, ऐसा हा सत्वगुण देही उमटता आपण, ते क्रियेचे लक्षण ऐसे असे, ईश्वरी प्रेमाधिक प्रपंचे संदा संपादने लौकिक, सदा सानिध्य विवेक तो सत्वगुण. संसार दुःख विसरावी, भक्ती मार्ग विमळ जावी, भजन क्रिया उपजावी तो सत्वगुण. परमार्थाची आवडी, उठे भावार्थाची गोडी, परोपकारी तातडी तो सत्वगुण. संध्यासान पुण्यशीळ, अभ्यंतरीचे ते निर्मळ, शरीर वस्त्रे सोज्वळ तो सत्व सत्वगुण. येने येजनानी याजन, आधेनानी अध्यापन, स्वये करी दान पुण्य तो सत्वगुण. निरूपणाची आवडी, जया हरी कथाची गोडी, क्रियेविन पालटी रोकडी तो क्रिये सत्वगुण. अश्वदाने गजदाने गोदाने भूमिदाने, नाना रत्नांचे दाने करी तो सत्वगुण. धनदान वस्त्रदान अन्नदान उदकदान, करी ब्राह्मण संतर्पण तो सत्वगुण. कार्तिक स्नाने माघ स्नाने, व्रते उद्यापन दाने, निष्काम तीर्थे उपोषणे तो सत्वगुण. सहस्त्र भोजने लक्ष भोजने, विविध प्रकारचे दाने, निष्काम करी सत्वगुणे कामना रजोगुण. तीर्थे आरपी जो अग्राग्रे, बांधे वापी सरोवरे, बांधे देवालय श्रीकरे तो सत्वगुण. देवद्वारी पड पडशाला, पाये चिरिया दीपमाळा, वृंदावने प पार पिंपळा, बांधे तो सत्वगुण. लावी वने उपवने, पुष्पवाटिका जीवने, निभवावे तपस्याचे मने तो सत्वगुण. संध्या मठ आणि भुयरी, पायरीच्या नदीतीरी, बंडांतीरे देवद्वारी, बांधे तो सत्वगुण. नाना देवाची जे स्थाने, तेथे नंदादीप घालणे, वाहोय अलंकार भूषणे तो सत्वगुण. जेंगण मृदांग टाळ, दमामे नागारे कल काहळ, नाना वाद्यांचे कल्लोळ सुस्वरदायक, नाना समग्री सुंदर, देवालयी घाई नर, हरिभजनी जो तत्पर तो सत्वगुण. छत्री आणि सुखासने, दिंड्या पताका निशाने, वाहे चामरे सूर्यापाने तो सत्वगुण. वृंदावने तुळशीवने, रंगमाळा समार्जने, ऐसे प्रीती घेतली मने तो सत्वगुण. नाना सुंदरे नाना उपकरणे, मंडप चांदवे आसने, देवालयी समर्पणे तो सत्वगुण. देवा कारणे खाद्य, नाना प्रकारे नैवेद्य, अपूर्व फळे अर्पी सद्य तो सत्वगुण. ऐसी भक्तीची आवडी, नीच दासत्वाची गोडी, स्वये देवद्वार झाडे तो सत्वगुण. तीर्थी पर्व महोत्सव, तेथे तयाचा अंतर्भाव, काया वाचा मने सर्व अर्पितो सत्वगुण. हरिकथेसे तत्पर, गंधेची माळा कुश घर, घेऊन या उभी निरंतर तो सत्वगुण। नर अथवा नारी यथाशक्ती ते समग्रही। घेऊन उभे देवद्वारी तो सत्वगुण। मत्सकृत सांडुनी मागे देवासी ये देवा लागे भक्ती निकट अंतरंगी तो सत्वगुण। थोरपण साडुनी दुरी नीचकृत अंगीकारी तथिष्ठ उभा देवद्वारी तो सत्वगुण। देवा लागी उपोषण वर्जित तांबूल भोजन नित्य नियम जप ध्यान करी तो सत्वगुण। शब्द कठीण न बोले अति नेमेसी चाले योगी जेने तोषविले तो सत्वगुण। सांडुनी अभिमान निष्काम करी कीर्तन श्वेतरोमाचा स्फुरण तो सत्वगुण। अंतरी देवाचे ध्यान तेने निरारले नयन पडले देहाचे विस्मरण तो सत्वगुण। हरिकथेची आती प्रीती सर्वता नये विकृती अधिमा प्रेमाची आदी अंती तो सत्वगुण। मुखी नाम हाती टाळी नाचत बोले ब्रदावळी घेऊन लावे ते पाय धुळी तो सत्वगुण। देहाभिमान गळे विषय वैराग्य प्रबळे मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण। काही करावे उपाये संसारी गुंतून या काये उकलावे ऐसे हृदय तो सत्वगुण। संसाराशी त्रासे मन काही करावे भजन ऐसे मने उठे ज्ञान तो सत्वगुण। असता आपले आश्रमी अत्यादरे नित्य नेमी सदा प्रेमी लागे रामे तो सत्वगुण। सकलाचा आला वीट परमार्थी जो निकट आघाती ऐसा धरिष्ट तो सत्वगुण। सर्व काळ उदासीन नाना भोगे विटे मन आठवे भक्त भगवत भजन तो सत्वगुण। पदार्थी न बैसे चित्त मनी आठवे भगवंत ऐसा दृढ भावार्थ तो सत्वगुण। लोक बोलती विकारी तरी अधिक प्रेमाधरी निश्चयोबाने अंतरी तो सत्वगुण। अंतरी स्फुरती स्फुरे स्वस्वरूपी ते तर्क भरे नष्ट संदेह निवारे तो सत्वगुण। शरीर लावावे कारणी सांक्षिक उठे ते अंतःकरणी सत्वगुणाची करणी ऐसी ऐसे शय शांती क्षमा आणि दया निश्चय उपजे जया सत्वगुण जाणावा तया अंतरी आला आले अतीत अभ्यंगत जाऊन दिलो भुकिंत एका शक्ती दान देतो तो सत्वगुण। तडी तापडी दैन्यवाने आले आश्रमाची गुणे तया लागी स्थळ देणे तो सत्वगुण। आश्रमा अन्नदानाची आपदा परिमुख नव्हे कदा यथाशक्तीनुसार सर्वदा तो सत्वगुण। जेने जिंकली रसना तृप्त तयाची वासना तयासी नाही कामना तो सत्वगुण। होणार तैसे होत जात प्रपंची झाला आघात डळमळण्या जयाचे चित्त तो सत्वगुण। एका भगवंता कारणे सर्व सुख सोडले जेने केले देहाचे सांडणे तो सत्वगुण। विषयी धावे वासना परी तो कदा डळमळेना त्याचे धरिष्ट चळेना तो सत्वगुण। देह आपादे पडले क्षुधेने तृषेने ओसविले तरी निश्चयो राहिले तो सत्वगुण. श्रवण आणि मनन निजध्यासे समाधान शुद्ध झाले आत्मज्ञान तो सत्वगुण. जयास अहंकार नसे नैराश्यता विलसे जयापासी कृपा वसे तो सत्वगुण. सकलांसी नम्र बोले मर्यादा धरुणी चाले सर्व जन तोषविले तो सत्वगुण. सकल जनाचे आर्जव नाही विरोधाभास ठाव परोपकारी वेची जीव तो सत्वगुण. अपकार्या हुन जीवी परकार्या सिद्धी करावी मरोण कीर्ती उरावी तो सत्वगुण. परद्रव्याचे दोषगुण दृष्टीचे देखे आपण समुद्र ऐसी साठवण तो सत्वगुण. नीच उत्तर साहणे प्रत्युत्तर न देणे आला क्रोध सावरणे तो सत्वगुण. अन्यावी न गाजती नाना परिपीडा करती तितकेच साठवे चित्ती तो सत्वगुण. शरीरे घीस साहणे दुर्जनासी मिळून जाणे निंदकासी उपकार करणे हा सत्वगुण.
मन भलतीकडे धावे ते विषयी आवरावे, इंद्रिय मन दमन करावे तो सत्वगुण. सत्क्रिया आचरावी असत्कृत त्यागावी, वाट भक्ताची धरावी तो सत्वगुण. जया आवडे प्रातस्नान आवडे पूर्ण श्रवण, नाना मंत्री देवता अर्चन करी तो सत्वगुण. पर्वकाळी अति आदर वसंत पूजेशी तत्पर, जयंत्याची प्रतिथोर तो सत्वगुण. विदिलेसी मेले मरणे तयाशी संस्कार देणे, अथवा सादर होणे तो सत्वगुण. कोणी एकासी मारी तयासी जाऊन वारी, जो जीवबंधन मुक्त करी तो सत्वगुण. लिंगेला खोळी अभिके अभिषेक नामास्मरणे विश्वास, देवदर्शनी अवकाश तो सत्वगुण. संत देखोनी या धावे परमसुखे हे लावे, नमस्कारावे स्वर्व भावे तो सत्वगुण. संत कृपा होय जयास जेणे उद्धरिला वंश, तोच ईश्वरांश सत्वगुणे. सन्मार्ग दावी जना तो लावी हरिभजना, ज्ञान शिकवी अज्ञाना तो सत्वगुण. आवडे पुण्य श्रव संस्कार प्रदक्षिणा नमस्कार, जया झाल राहे पाठांतर तो सत्वगुण. भक्तीची हव्यास भारी ग्रंथ सामग्री जो करी, धातू मूर्ती नाना परी पूजितो सत्वगुण. झळफळीत उपकरणे माळा गावडी आसने, पवित्र सोजळे वसने तो सत्वगुण. परप्रीडेचे वाहे दुःख परसंतोषाचे सुख, वैराग्य देखुनी हरिक मानितो सत्वगुण. परभूषणे भूषण परदूषणे दूषण, परदुःखे ते सिने जाण तो सत्वगुण. आता असो हे बहुत देवी धर्मे ज्याचे चित्त, भजे कामना रहित तो सत्वगुण. ऐसा हा सात्विक गुण सत्वगुण सात्विक, संसार सागरी तारक, तेने उपजे विवेक ज्ञानमार्गाचा. सत्वगुणे भव भगवत भक्ती, सद्गुणे ते ज्ञानप्राप्ती, सत्वगुणे संयुज्य मुक्ती पाविजयती. ऐसी सत्वगुणाची स्थिती स्वल्पे बोलिजे यथामती, सावध होणी श्रोते पुढे अवधान द्यावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सत्वगुण नाम समास सप्तम. तत्सत्प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. समास आठवा सद्विद्या निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ऐका सद्विद्येचे लक्षण परमशुद्ध सुलक्षण, ऐसा घेता बळेची जाण सद्विद्यांगी. सद्विद्येचा जो पुरुष उत्तम लक्षणी विशेष, ज्याचे गुण ऐकता संतोष परमवाटे. भाविक सात्विक प्रेमळ शांती क्षमा दया शीळ, लीन तत्पर केवळ अमृतवचनी. परमसुंदर आणि चतुर परम सबळ आणि धीर, परमसंपन्न आणि उदार अतिशयेशी. परमज्ञाता आणि भक्त महापंडित आणि विरक्त, महातपस्वी आणि शांत अतिशयेशी. वक्ता आणि नैरक्षता सर्वज्ञानी साक्षरता, श्रेष्ठ आणि नम्रता सर्वत्रासी. राजा आणि धार्मिक शूर आणि विवेक, तारुण्य आणि नेमक अतिशयेशी. कुला वृद्धाचारी कुलाचारी युक्ताधारी युक्ताहारी निर्विकारी, धनवंतर तरित परोपकारी पद्महस्ती. कर्ता कार्यकर्ता निराभिमानी, गायक आणि वैष्णवजनी, वैभव आणि भगवज्जनी अत्याधारे. तत्वज्ञानी उदासीन प्रभुश्रुता आणि सज्जन, मंत्री आणि सगुण नीतिवंत. साधू पवित्र पुण्यशील अंतरशुद्ध धर्मात्मा कृपाळ, धर्म कर्मनिष्ठ सधर्मबळ निर्मळ निर्लोभ अनुमती. गोडी आवडी परमार्थ प्रती सन्मार्ग सत्क्रिया धर धरणा धृती. श्रुती स्मृती लीळा युक्ती स्मृती स्तुती मती परिक धृत दक्ष धृत योग तार्किक सत्य साहित्यिक नेम भेदक कुशळ चपळ ते चमत्कारिक नाना प्रकारे आदर सन्मान तारतम्य जाणे प्रयोग संयो प्रयोग जाणे कार्याकारण चिन्हे जाणे विलक्षण बोलिजे सावध सापेक्षी साधक अगमानिषद शोधक ज्ञानविज्ञान बोधक निश्चयात्मक पुरश्चरणी तीर्थवासी दृढव्रती ते काया क्लेशी उपासक निग्रहासी करू जाणे शु सत्यवचनी शुभाषणी कोमलवचनी एकवचनी निश्चयवचनी सौख्यवचनी सर्वकाळ वासना तृप्त सखोल योगी भव्य सुप्रसन्न वीतरागी सौम्य सात्विक शुद्ध मार्गे निकपट निर्वसनी सुजड संगीत गुणाग्रही अनोपेक्षी लोकसंग्रही आर्जव साख्य सर्वही पाणिमात्राशे द्रव्यसु दारासु न्यायासु अंतरसुचु पर प्रवृत्ती सुचु निर्वृत्ती सुचु सर्वे सूची निशंगपणे मित्रपणे परहित करी वाग्यमाधुर्य परशोकहारी सामर्थ्यपणे वेत्रधारी पुरुषार्थ जगत मित्र संशयछेदक विशाळ वक्ता सकळ कृप्त असो असुनी श्रोता कथा निरूपणी शब्दार्था जाऊनेंदी विवे विवेदावारहित संवादी विरंग विसंगरहित निरोपाधी दुराचाररहित क्रोधी निर्दोष निर्मत्सरी विमळ ज्ञानी निच्छात्मक समाधी समाधानी आणि भजक सिद्धासुनी साधक साधना रक्षी सुखरूप संतोष रूप आनंदरूप हास्यरूप एकरूप आत्मरूप सर्वत्राशी भाग्यवंत जयवंत रूपवंत गुणवंत आचारवंत क्रियावंत विचारवंत स्थिती ऐशवंत कीर्तिवंत शक्तिवंत सामर्थ्यवंत वीर्यवंत विवर्धवंत सत्यवंत सुकृती विद्यावंत कळवंत लक्ष्मीवंत ज्ञानवंत लक्ष्मीवंत कुलवंत सुमिचिवत बळवंतवंत दयाळू युक्तिवंत गुणवंत वरिष्ठ बुद्धिवंत ते बुद्धी बहुधा धारिष्ट दीक्षावंत सदा संतुष्ट निष्पृह वितरागे असो ऐसे उत्तम गुण हे सद्विद्येचे लक्षण अभ्यासावा निरूपण अल्पमात्रे बोलिले रूप लावण्य अभ्यासती नये सहज गुणासे न चले उपाये काही तरी धरावे धरावी सोये अंगुताचे गुणाचे ऐसी ही सद्विद्या बरवी सर्वत्रापासी असावी परिविरक्त पुरुषाभ्यासावी अभ्यागंत. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सद्विद्यानिरूपणनाम समासष्टम. तत्सत्प्रभुरामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.